घाबरला की या बधीरला दुसरं काही सुचतच नाही. अरे ठीक आहे, जीव टांगणीला लागलाय, पण आपण मनुष्याला ज्ञात नसणाऱ्या किंवा ज्ञात असलेल्या पण लाखो वर्षापूर्वीच विलुप्त झालंय असं मानलं गेलेल्या एका प्रजातीचा शोध लावलाय. याचं तुला काही कौतुक आहे की नाही? उद्या वैज्ञानिक कदाचित या क्रेटोजना तुझं नाव सुद्धा देतील, सचिनोसॉरस. बघ कसं वाटतंय ऐकायला, मंग्या समजावत म्हणाला. हा बघा, हाच तो प्राणी जो दोन पायांवर चालतो, प्रचंड दिसतो आणि दिवसभर मांसभक्षण करत बसतो. याचं नाव सचिनोसॉरस, योग अभिनय करत म्हणाला. एक मिनिट, हे सचिनोसॉरसचं वर्णन आहे की खऱ्याखुऱ्या सचिनचं? इतकं ओळखीचं का वाटतंय? राजेश डोकं खाजवत म्हणाला. एकच हास्यकल्लोळ झाला. लगेच बेनी आपल्या ओठांवर बोट दाबून ओरडली, श्श्श, आवाज करू नका, ते अजूनही आसपासच असतील. तसे सर्व परिस्थितीचं गांभीर्य ओळखून पुन्हा शांत बसले. सूर्य वेगाने झाडांमागे लपत होता. कोणत्याही क्षणी अंधारून आलं असतं. इथे थांबणं धोक्याचं होतं. इन्का ज्या दिशेला गेले तिथे सुद्धा जाणं सुरक्षित नव्हतं, कारण क्रेटोज सुद्धा त्यांच्याच मागावर असतील. आम्ही रानात डावीकडे शिरलो. एकात एक गुंतलेल्या प्रचंड झाडांखेरीज इतर काहीच नाही. जमिनीवर राहणं सुरक्षित नव्हतं. तंबू ठोकण्या इतका वेळही नव्हता. लवकरच अंधारून आलं असतं. मला कायापो आदिवासींची घरट्यांसारखी घरं आठवली. ते उंचावर राहतात म्हणूनच सुरक्षित असतात. क्रेटोजची उंची दहा बारा फूट असली तरी ते दोनच पायांवर चालतात. झाडावर चढणं त्यांच्यासाठी जवळपास अशक्यच. म्हणजे आम्ही उंचावर मुक्काम ठोकला तर कदाचित वाचू. यापुढे प्रत्येक रात्री आपण झाडांवरच मुक्काम ठोकूया. पंचवीस फुटांवर मजबूत आडव्या फांद्या पाहून लांबरुंद मचाण ठोकायचं. चुलीची गरज नाही, आपल्याकडे स्टोव्ह आहे. पावसाची शक्यता नसल्याने छपराचीही गरज नाही. पण स्टोव्ह पेटवल्यावर दुरून कुणाच्या नजरेस पडू नये म्हणून आसपास फांद्यांचा आडोसा करायचा. चढणं उतरणं सोपं व्हावं म्हणून झाडाच्या मागच्या बाजूने बांबूंच्या पायऱ्यांची शिडी तयार करून सोडूयात. मी कल्पना ऐकवली. अरे पण त्याच शिडीवरून क्रेटोज नाहीत काय वर येणार? सचिनने विचारलं. त्यांचं वजन जवळपास पाच सहाशे किलोग्रॅम तरी असेल. बांबूच्या पायऱ्यांना ते झेपेल काय? मी उलट प्रश्न विचारला. सगळ्यांना ते पटलं. पटापट कामाला लागलो.
किरण आणि मी जवळच्याच बेटातले हिरवे बांबू सपासप मशेटीने तोडू लागलो. मचाण आणि शिडीसाठी बरेच बांबू लागणार होते. तीस तीस फुटांचे दोरीचे दोन तुकडे घेऊन मध्ये एक एक फूट बांबूचा तुकडा बांधून योग आणि लिंबू शिडी तयार करू लागले. विशाल आणि बेनी नदीतील माती आणि पाणी आणायला जवळच्याच किनाऱ्यावर गेले. मंग्या आणि सचिन आसपासच राहून सरपण गोळा करत होते. विजय आणि राजेश झपझप झाडावर चढले. दोर खाली सोडून बांबू वर खेचू लागले. जमिनीपासून अठ्ठावीस तीस फुटांच्या आसपास दोन तीन झाडांच्या एकात एक गुंतलेल्या फांद्यांचा मजबूत आधार होता. एक वन रूम किचनही इथे आरामात बांधता आला असता. आधी विजय आणि राजेशने आयताकार मचाण रचलं. सर्व बाजूंनी दोराने व्यवस्थित बांधलं. उड्या मारून भक्कम असल्याची खात्री केली. ते दहा जणांचं वजन पेलण्याइतपत मजबूत असणं आवश्यकच होतं. मग शिडी बांधली गेली. पाठीवरच्या बॅगा आणि आत्ताच गोळा केलेला इतर सामान घेऊन एक एक जण वर चढला. सर्वात शेवटी मी होतो. जराही धोका नको म्हणून वर चढताच शिडी गुंडाळून घेतली. मचाणावर एका बाजूला चिखलाचा पाच इंच जाड थर रचून त्यावर स्टोव पेटवला. मचाण जळण्याचा धोका नव्हता. तसेही हिरवे बांबू पटकन पेट घेत नाहीत. बेनी, योग आणि विशाल जेवणाच्या खटपटीला लागले. एव्हाना चांगलंच अंधारून आलं होतं. चुलीच्या बाजूने फांद्या रचून इतर तीन बाजू आम्ही वाऱ्यासाठी मोकळ्या ठेवल्या. अंधारात हरवत चाललेल्या अरण्याचं अंधुकसं विहंगम दृश्य दिसत होतं. त्याचा आवाका नजरेत मावत नव्हता. विजय, राजेश आणि किरण उरलेले बांबू वापरून मागच्या बाजूला काहीतरी खुडबुड करत होते. काय करताय रे टेण्यांनो? सचिनने संशयाने विचारलं. तुझ्यासाठी टेम्पररी टॉयलेट बांधतोय झेमन्या, रात्री आणीबाणी ओढवली तर कुठे जाशील? किरणने उत्तर दिलं. मी सहजच नजर टाकली. मधोमध खड्डा असलेलं तीन बाय तीनचं मचाण बांधून त्यांनी कमालच केली होती. आडोशाला असल्याने ते झोपण्याच्या जागेपासून दिसतही नव्हतं. चला, माझ्या सल्ल्याशिवाय निदान एक तरी गोष्ट तुम्ही धड केलीत, सचिन खुश होत म्हणाला आणि उद्घाटनाला पुढे झाला. आता गस्तीची गरज नव्हती. मध्यरात्रीनंतर वाराही छान सुटला होता. जमिनीपासून उंचावर असल्याने कीटकांचा त्रास कमी झाला. रातकिड्यांची किरकिर मात्र अधिक तीव्रतेने ऐकू येऊ लागली. तरीही थकलेले सर्व पडता क्षणीच गाढ झोपले. मला नेहमीसारखीच झोप येईना. मी उठून बसलो. मचाणाच्या कडेजवळ आलो. झोपेत कोणी गडगडत खाली जाऊ नये म्हणून दोन बांबू आडवे लावले होते.
त्यांच्यावर हाताची घडी टेकून उगाच इथे तिथे पाहत होतो. हवेत गारवा अगदी जरासा असला तरी प्राणवायू भरपूर होता. हवा जगात इतरत्र कुठेच नसेल इतकी स्वच्छ आणि आभाळ मोकळं होतं. मी वर नजर टाकली. अमावस्या जवळ असावी. नखा एवढी चंद्रकोर दिसत होती. तिचा प्रकाश निस्तेज होता, म्हणूनच ताऱ्यांना पूर्ण तन्मयतेने लखलखता येत होतं. शहरात राहणाऱ्या आणि आभाळाकडे कधी ढुंकूनही न बघणाऱ्या एखाद्याला हे लक्षावधी कोट्यावधी तारे पाहून वेडच लागेल. हे कुठल्या भलत्याच ग्रहावर येऊन पोचलो असंही वाटेल. मी पूर्वेकडे तोंड करून बसलो होतो. दक्षिणेला आकाशगंगा संपूर्ण तेजाने झळाळत होती. आसपास तुडुंब अंधाराने भरलेलं गहिरं रान आणि डोक्यावर झळाळणारा आभाळ. मधोमध एकटा मी, जणू या जगातील पहिला मानव. त्याने ज्या कुतूहलाने आभाळातील या टिमटिमत्या बिंदूंना पाहिलं असेल, मीही तेच करत होतो. कोणी मोजले असतील का हे तारे? किती दूर असतील? त्यांच्यावर जाण्याची संधी मिळेल का या आयुष्यात? कोण असेल तिथे? यातील आम्हा याक्षिकांचा मृगव्याध तारा कोणता? ते पाहत असतील का यावेळी माझ्याकडे? छे, ते कशाला जागत असतील? पण गार्गी मात्र नक्कीच जागी असेल. तिचाही डोळा लगेच लागत नाही. प्रतापपुरातील महालाच्या खिडकीतून तिनेही अशीच ताऱ्यांवर आपली जादुई नजर रोखली असेल. कदाचित तिलाच खुश करण्यासाठी तर हे तारे नेहमीपेक्षा अधिक झळाळत नसतील ना? मन चंचल असतं, कुठून कुठे जातं ते कळतच नाही. परंतु गार्गीच्या विचाराने नकळत ओठांवर स्मित उमटले. पण उगाचच उरात एक काहूरही उठलं. तिला टाळून लाखो मैल दूर येऊन असं हे निबिड रानात हरवणं म्हणजे वेडेपणाच. का करतो आपण हा वेडेपणा, तेही दरवेळी? गार्गीवर हा अन्याय नाही का? आणि गार्गीच का? सगळी भिस्त माझ्यावर टाकून सर्व काही मागे सोडून सोबत येणाऱ्या माझ्या मित्रांवरही हा अन्यायच नाही का? त्यांनाही कुटुंब आहे, काहींना मुलेबाळे आहेत, तरी माझ्या एका शब्दावर ते कुठलीही जोखीम पत्करायला तयार होतात. माझ्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवतात. दरवेळी आम्ही जीवघेण्या संकटात अडकतो आणि कसेबसे बचावतो. कधी युक्ती साथ देते तर कधी दैव. यावेळेसही समोर मोठं संकट आहे. आतापर्यंत युक्ती आणि दैव दोन्हींची सोबत लाभली, पण पुढे दोघांचीही साथ सुटली तर? यावेळीस कुठले जादूचे मणीही मदतीला नाहीत. अचानक मला एकदम अपराधीपण जाचू लागलं. एल डोराडोच्या शोधात येऊन आपण चूक केली, सर्वांना संकटात लोटलं असं वाटू लागलं. पोरकी एस्तास देस्पियर्तो, जागा आहेस का तू? बेनीने मागून दबक्या आवाजात विचारलं. नाडा, नो ते प्रिओक्युपेस पोर एसो. चिंता करण्यासारखं काही नाही, मी उत्तर दिलं. कोणतीही चिंता नसलेला सभ्य मनुष्य मध्यरात्रीनंतर उगाच जागत नाही. दिवसभर इतकं श्रम केल्यावर तू इतरांच्या सारखा बिनधास्त झोपायला हवा होतास, बेनीने म्हटलं.
खरंच काही विशेष नाही. मला निद्रानाश आहे. पण तू का जागी आहेस? मी विषय बदलण्यासाठी म्हटलं. खूप वाईट स्वप्न पाहिलं प्रोफेसर. तुम्ही मला क्रेटोज समोर सोडून पळून जात आहात, बेनीने सांगितलं. हे फक्त स्वप्नच समज मग, कारण आम्ही मित्रांना कधीच मागे टाकून जात नाही. हो, जर हेच स्वप्न मी पाहिलं असतं तर मात्र ते वाईट ठरलं असतं. खूप खूप वाईट, मी म्हटलं. खरंच? असं का? बेनीचं कुतूहल वाढलं. पण तिच्या प्रश्नाचं उत्तर देण्याआधीच मला खूप दूर, म्हणजे आमच्या झाडापासून जवळपास चार पाच मैलांवर नदीत दोन अंधुकसे दिवे दिसले. ते काय असेल बेनी? आपल्याशिवाय या रानात दुसरं कोणी आहे वाटतं. मी लगेच तिचं लक्ष वेधत म्हटलं. अर्थातच आहेत. क्रेटोजपासून बचावलेले इन्का आदिवासी असतील ते. त्या बहुतेक त्यांच्या मशाली आहेत. भूक भागवण्यासाठी मासे पकडत असतील, बेनीने अंदाज बांधला. इतक्या दुरून ते दिवे आहेत की मशाली हे सांगणं कठीण होतं. आमच्या सामानात नाईट विजन असलेली पॉवरफुल दुर्बीण होती, पण लिंबाजी ती बॅग डोक्याखाली घेऊन झोपला होता. त्याच्या झोपेत व्यत्यय आणणं योग्य वाटेना, म्हणूनच मी दिव्यांचा विषय सोडून दिला. काही वेळाने बेनी उठून मचाणामागे निघून गेली. पुन्हा मी एकटाच उरलो. दूरवर दिसणारे ते अतिमंद दिवे काही वेळाने नाहीसे झाले. कदाचित बेनी म्हणते तशा त्या इन्कांच्या मशालीच असतील. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेंडी सचिन, टी शर्टमध्ये हात घालून पाठीला गुदगुल्या करू नकोस. भंकस करायची वेळ आहे काही? उठलो तर मचाणावरून फेकून देईन तुला खाली. विजय मोठ्याने ओरडला. तो जागा होता की झोपेतच बडबडला कळेना, पण त्याच्या बोलण्याने सर्वांचीच झोपमोड झाली. सगळे चुकचुकत कूस बदलू लागले. दोन एक मिनिटं झाली असतील नसतील, विजय पुन्हा मोठ्याने ओरडला, सचिन शेवटचं सांगतोय, भेंडी हात काढ पाठीवरून, नाहीतर पेकाटात लात घालीन तुझ्या. हे ऐकून अगदी कोपऱ्यात झोपलेला सचिन रागाने उठून बसला आणि तावातावाने विचारू लागला, माझं नाव कानून आहे का? हे काय भलतंच, झोप ना गपचीप, मंग्या जांभई देत म्हणाला. नाही सांग ना, माझं नाव कानून आहे काय? सचिन इरेला पेटला. मला नाही माहीत, तुझ्या आईला जाऊन विचार. झोपमोड झालेल्या मंग्याने रागातच उत्तर दिलं. तुला काय वाटतं? मी जागा आहे हे पाहून सचिनने रोख माझ्याकडे वळवला. कशाबद्दल? मी गोंधळून विचारलं.
हेच की माझं नाव कानून आहे का? सचिनने तोच प्रश्न विचारला. तुझ्या बारशाच्या वेळी जन्म झाला नव्हता माझा. काही कल्पना नाही, पण बहुतेक नसेलच. मी फालतू प्रश्नाला अगदीच फालतू उत्तर दिलं. नसेल काय, नाहीच आहे. मग त्या विजय झेमण्याला सांग ना की माझं नाव कानून नाही. मग माझे हात इतके लंबे कसे काय असतील की मधल्या चार जणांना पार करून त्याची पाठ खाजवतील? सचिन संतापला. माझ्याजवळ टॉर्च होता. मी उत्सुकतेने तो झोपलेल्यांवर मारला. खरंच सचिन विजयपासून चार हात लांबच झोपलेला. कोणीच विजयला काही करत नव्हतं, तरी तो उगाचच कूस बदलत होता. अखेर पोटावर झोपला तेव्हा त्याच्या पाठीवर पण शर्टाखाली काहीतरी वळवळताना दिसलं. तोच सचिनचा हात आहे असं वाटून झोपेत विजय चकचक करत होता. मी जवळ जाऊन पाहिलं, तो साप होता. शेपूट बाहेर आलेली, डोकं आतच होतं. कुणी अजिबात आरडाओरड करू नका, गुपचूप बसा. विजयला जाग आली तर तो भिवून हालचाल करेल आणि साप त्याला दंश करेल. मी बजावलं. टॉर्च योगच्या हातात देऊन मी हळूच विजयचा टी शर्ट वर केला. हातभर लांबीचं ते ट्री बोवाचं पिल्लू लपण्यासाठी जागा शोधत त्याच्या पाठीवर वळवळत होतं. हे पाहून सगळ्यांच्या अंगावर काटा उभा राहिला. घाबरू नका, बोवा आहे, बिनविषारी असतो तो, मी म्हटलं आणि हळूच त्या सापाची मानगुट धरली. मग मचाणावरून खालच्या फांदीवर सोडून दिलं. ते पिल्लू सरसरत दूर निघून गेलं. विजय सोडून सर्वांची झोप उडाली होती. प्रत्येक जण आपापली स्लीपिंग बॅग आणि कपडे चाचपडू लागला. कुठेच दुसरी वळवळ नव्हती. तरीही त्यानंतर कुणालाच झोप येईना. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रवासाची दिशा निश्चित करण्याआधी आम्ही आमची सर्व यंत्रे व उपकरणे तपासून पाहत होतो. बंद पडलेल्यांच्या बॅटरीज बदलत होतो. बस्तरच्या रानात झाली तशी गडबड नको म्हणून यावेळी तीन सॅटेलाइट फोन सोबत घेतलेले, तेही पेटीतून बाहेर काढले. उंचावर होतो, त्यामुळे घरी कॉल लावण्याची याहून दुसरी नामी संधी मिळाली नसती. जवळपास दर सहा महिन्यांनी आम्ही कुठल्या ना कुठल्या दीर्घ मोहिमेवर जात असल्याने प्रत्येकाच्या घरी एक सॅटेलाइट फोन होता आणि आम्ही बाहेर असलो म्हणजे घरचे चातकासारखे त्या फोनवर रिंग वाजण्याची वाट पाहत असत. आज ती रिंग वाजली. प्रत्येकाने भरपूर बोलून घेतलं. तिन्ही फोन अर्धा तास व्यस्त होते. सर्वात शेवटी माझा नंबर लागला. आईशी दहा पंधरा मिनिटं बोलून झाल्यावर मी फोन बेनीकडे देत विचारलं, तुला कोणाशी बोलायचं आहे का? माझे मम्मी पप्पा सध्या जिथे आहेत तिथे कुठलाच कॉल लागत नाही, तिने हसून म्हटलं. पण त्या हसण्यातली वेदना तिच्या डोळ्यात उघडपणे जाणवत होती. मग तिने काही मिनिटांसाठी तोंड दुसरीकडे वळवलं.
पुन्हा सगळी बांधाबांध झाल्यावर एक एक करून मचाणावरून खाली उतरलो. इतक्या मुश्किलीने बांधलेला सुंदर आणि सुरक्षित निवारा सोडून देणं जीवावर आलेलं. पण एल डोराडो काही मचाणावर बसून सापडणार नव्हतं. आज संध्याकाळी पुन्हा एवढीच मेहनत करून नवीन आडोसा बांधावा लागणार होता. नदीच्या किनाऱ्याला समांतर जात दुपारपर्यंत बराच पल्ला गाठला. चार्ल्स आदिवासींच्या हल्ल्यातून बचावलेल्यांसोबत या भागाने गेला असेल तर त्याने सुद्धा नदीचाच किनारा गाठला असणार. त्यामागे अनेक कारणं होती. जंगल इतकं दाट होतं की त्यातून वाट काढणं अवघड. फांद्या छाटत पुढे जाण्यापेक्षा किनाऱ्यावरून चालणं सोपं. पिण्यालायक नसलं तरी पाणी कायम सोबत असतं. आणीबाणीच्या वेळी तेच उकळून पिता येतं. त्यामुळे डिहायड्रेशनचा धोका कमी होतो. शिवाय एल डोराडो लेक परायमे नामक तलावाच्या आसपास आहे म्हणतात. हा लेक परायमे माझ्या थिअरीनुसार ॲमेझॉनचाच एक तुटलेला भाग असणार. आणि चार्ल्सला सुद्धा असंच वाटलं असेल तर त्यानेही ही किनारी वाटच निवडली असणार. अर्थात या वाटेने जाण्यात काही धोकेही होते. काही ठिकाणी अचानक दलदल लागायची तर कधी किनाराच नसायचा. तेव्हा कंबरभर पाण्यातून पुढे सरकावं लागायचं. वर्षानुवर्षाच्या गाळामुळे काळ्या कभिन्न झालेल्या पाण्यात केमन्स, ॲनाकोंडा आणि पिराना टपून बसले असतील या जाणीवेने बाहेर पडेपर्यंत प्राण कंठाशी यायचे. आणि एका ठिकाणी घात झालाच. पुढे दलदल आहे म्हणून आम्ही किनाऱ्याजवळच्या फुटभर कठड्यावरून हळूहळू पुढे सरकत होतो. एका बाजूला दलदल तर दुसऱ्या बाजूला काटेरी झाडी. तरी बाकीच्यांनी तो अडथळा कसा तरी पार केला. मागे राहिलो मी आणि राजेश. आम्हा दोघांच्याही पाठीवर इतरांपेक्षा थोडं जास्तच सामान होतं. राजेश पोटाच्या बाजूने कठड्याला घासत पुढे जात होता. पुढे डोकावणारी काटेरी झाडी त्याला ओरबाडून गेली. त्या नादात हात सुटले आणि त्याचा तोल गेला. उंची जास्त नव्हती, फक्त पाच सहा फूट. पण खाली दलदल होती. त्या दलदलीत तो उभाच्या उभा पडला. आधी एकदम कमरेपर्यंत आत गेला, मग एकेका मिनिटाला एक एक इंच असा हळूहळू आत बुडू लागला. पलीकडच्यांनी एकच गलका केला, पण ते आमच्यापासून लांब होते, काही करू शकत नव्हते. तेव्हा जे काही करायचं ते मलाच करायचं होतं. घाबरू नकोस, कमीत कमी हालचाल कर, जास्त चळवळ केलीस तर लवकर बुडशील आणि पोटावर झोपण्याचा प्रयत्न करून एक एक पाय बाहेर काढ, जसा की चिखलावर पोहत आहेस. आडवा झालास तर तुझं आकारमान वाढेल आणि कमी वेगाने आत रुतशील. मी सुरक्षित ठिकाणी उभं राहून पटापट सूचना दिल्या. त्याचवेळी बॅगेला लावलेला दोरही सोडवत होतो. अरे वाचव ना त्याला पटकन, भूमिती कसली शिकवतोयस यावेळी, आकारमान बिकारमान वगैरे, सचिन पलीकडून ओरडला.
गप, नाही तर मागून धक्का मारेन, मंग्याने धमकी दिली. तसा सचिन गपगुमान उभा राहिला. मी करतोय रे प्रयत्न आडवं होण्याचा, पण पाठीवरच्या ओझ्यामुळे पाय वरच येत नाहीये. एखाद्या जेलीवर उभा आहे असं वाटतंय जी मला आत आत खेचतेय, राजेशने हतबलता दर्शवली. आता तो छातीपर्यंत आत रुतला होता. ठीक आहे, मग फक्त स्थिर राहण्याचा प्रयत्न कर. हात डोक्यावर धर, म्हणजे मानेपर्यंत रुतलास तरी दोर धरता येईल, मी घाईघाईने म्हटलं. राजेशने तसंच केलं. दोरी सोडवून झाली. तिच्या एका टोकाला फास बनवून मी राजेशच्या दिशेने फेकला, म्हणजे त्याला ती हातात अडकवता येईल आणि खेचताना निसटणार नाही. मग मी दुसरं टोक पाठीमागच्या झाडाच्या खोडाला बांधलं आणि त्याला खेचू लागलो, पण ती घट्ट दलदल त्याला सोडण्याचं नावच घेईना. दुसऱ्या टोकाला एखादी कार बांधली असावी इतकं जड वाटत होतं. तरी दात ओठ चावून, टाचा मातीत रुतवून मी जोर लावला. त्याला फुटभर वर खेचलं, पण श्वास सोडताच जोर ओसरला आणि तो पुन्हा तितकाच खाली गेला. देशासरसे द्याल इक्विपाय, बॅग काढून टाकायला सांग त्याला, बेनी पलीकडून ओरडली. नको, माझं महत्वाचं सामान आहे त्यात, राजेशने नकार दिला. अरे वाचलास तर सामान कामाला येईल ना, ते सामानच तुला खाली ओढतंय. सोड ती बॅग, मी माझी अंडरवेअर देईन तुला वापरायला. योगने मित्रासाठी महान त्यागाची तयारी दर्शवली. योग बरोबर बोलतोय राजेश. अरे प्रत्येकाच्या बॅगेत थोड्याफार फरकाने तेच सामान आहे. एक बॅग नसल्याने काही फरक पडणार नाही. सोड ती बॅग, यावेळी लिंबाजीने सल्ला दिला. एव्हाना हात वर करून मानेपर्यंत गळ्यात रुतलेल्या राजेशने नाईलाजाने बॅग सोडण्याचा निर्णय घेतला. तसंही सामान आता चिखलात बुडालंच होतं. एक हात दोराला बांधलेला असल्याने त्याने दुसऱ्या हाताने कशीबशी बॅगेपासून पाठ सोडवली. वर चिखलाचे बुडबुडे सोडत ती खाली गेली. मला अचानक दोरी हलकी भासू लागली, म्हणजे बॅगा खरंच खूप जड होत्या. पुन्हा जोर लावला. राजेश इंचा इंचाने वर आला. पाय वर येताच त्याने कठड्याला टेकले. मी हात देऊन त्याला वर खेचलं. पलीकडच्या सर्वांनी विजयी जल्लोष केला. त्या दलदलीकडे पाहत राजेश थोडा वेळ तसाच बसून राहिला. माझ्या बायको आणि मुलीचा फोटो होता रे आत, राजेश खिन्नपणे म्हणाला. मी समजू शकतो, त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं. मग काटेरी झाडीला लांबलचक वळसा घालून पलीकडे पोचलो. किनाऱ्यापासून जवळच उंचच उंच झाडांच्या छत्रछायेखाली थोडी मोकळी आणि सपाट जागा होती. दुपारचं जेवण इथेच घ्यावं असं ठरलं. राजेश स्वतःला नदीत जाऊन धुवून आला. सोबत किरणही होताच. झाडीमागे त्याने कपडे बदलले. योगने आपला शब्द राखत त्याला आतले बाहेरचे सगळे कपडे दिले. मग थोडं आरामातच खाणं उरकलं.
नदीजवळचा हा भाग पावसाळ्यात किती बुडत असेल बेनी? मी सहजच विचारलं. ही उंच झाडं पंधरा ते वीस फुटांपर्यंत पाण्यात बुडालेली असतात. किनाऱ्यावरची झाडी तर पूर्णच दिसेनाशी होते, बेनी म्हणाली. तेच, खुणा दिसतच आहेत तशा. झाडांना वीस फुटांपर्यंत फांद्याच नाहीत, तर किनाऱ्याजवळची झुडपं खुरटलेली वाटतात. त्यांच्यात कुठून कुठून वाहून आलेल्या वस्तू अडकल्या आहेत, मी म्हटलं. आणि झाडांना हे फास कुणी कशासाठी अडकवल्यात? किरणने लक्ष वेधत म्हटलं. खरोखरच आम्ही बसलो होतो तिथेच समोरासमोरच्या झाडांना सहा सात फुटांवर दोरांच्या गाठी आवळलेल्या होत्या, पण फार फार जुन्या. इतक्या जुन्या की मंग्याने उत्सुकतेने त्यांना हात लावताच त्या कुस्करून त्यांची राखच खाली पडली. छे, हे फास नाहीत, तंबूच्या आधाराचे दोर आहेत. कुणीतरी सोडवण्याऐवजी ते कापून किंवा खेचून तोडले. मग कित्येक वर्षांच्या ऊन पावसाने त्यांना असे झिजवले, बेनी म्हणाली. हे चार्ल्सच्याच तंबूचे दोर नसतील कशावरून? कारण त्या काळात ठोकण्याचे नाही तर बांधायचेच तंबू वापरले जात. कदाचित हाच चार्ल्सचा शेवटचा मुक्काम असेल, मी उत्साहाने म्हटलं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.